नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे 31st, तर आज 2025चा लास्टचा दिवस आहे. तर इकडं आम्ही संध्याकाळी मस्तपैकी मिसळ आणि पाव करणार होतो, मिसळ पाव. तर त्यासाठी मिसळची तयारी मी करणार होती आणि इकडे सगळं वाटण वगैरे मी दुपारीच करायला घेतलेलं. तुम्ही पाहू शकता कांदे खोबरं वगैरे भाजून घेते आणि आपल्या माझ्या पद्धतीत मी करणार आहे वाटाण्याची उसळ. तर इकडे तेल संध्याकाळी मग आम्ही आमच्या बाजूच्या काकी वगैरे आलेल्या, कारण जास्त नाही, 3-4च फॅमिली होतो आम्ही एकत्र आणि ते मिळून आम्ही करणार होतो 31stचं, कारण बाकी सगळं आपापल्या ह्याच्यामध्ये होतं. काही काहींची एकादशी होती, काही काहींची नव्हती. तर मग नॉनव्हेजचं तर आमच्या इथे जास्त करून ब्राह्मण वगैरे मारवाडी अशी लोकं आहेत, त्यामुळे मी सध्या म्हणजे मी नॉनव्हेज असं काही जास्त एकत्र आम्ही नाही करत, व्हेजच करतो. त्यामुळे मग पावभाजी तर नेहमी असतेच, म्हणून ह्या टायमाला आम्ही मिसळ केलेली. तर ही इकडे कांदा मस्तपैकी राई जिरा पुन्हा कांदा टॅमॅटोची पेस्ट, सॉरी आलं लसूणची पेस्ट जी केलेली ती टाकून घेतलेली, त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे आणि मस्तपैकी फ्राय करायला गेलेली. आणि माझा हा पहिल्यांदाच अंदाज होता, याच्या अगोदर मी कधी केली नव्हती एवढ्या माणसांची. पण आम्ही सगळ्यांशी विचारपूस करून आता एवढं बस होईल का असं विचारत विचारत केलेले, कारण केल्याशिवाय अंदाज येत नाही. इकडे पाणी गरम करून ठेवलेलं, वाटाणे वगैरे उकडून ठेवून दिलेले, टॅमॅटोची प्युरी टाकलेली आणि सगळे मसाले, आपलं हळद, तिखट, मीठ, मसाला आणि त्याच्याबरोबरच आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या. तर इकडे तुम्ही पूर्ण प्रोसेस पाहू शकता मिसळची, कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशी बनवली जाते तेही मला सांगा. वाटाण्याची मिसळ जास्त करून इकडे कोकणातच जास्त असते, बाकीकडे मग ती गोड असते, जी कोणते असतात ते मटकीची उसळ असते ती थोडी गोडसर लागते, त्यामुळे आम्ही सहसा करून वाटाण्याचीच करतो, हिरवा वाटाणा. तर आता हा वाटाणा पण झाला, जरा जास्त झालेला, म्हणजे तसं बरोबर होता क्वांटिटीप्रमाणे, पण मला वाटलं 1 किलोचा होता, आम्ही 1 किलोचा त्यापेक्षा म्हणजे पाऊण किलोच मी टाकलं, पण त्याच्याऐवजी मला वाटतं अर्धा किलो टाकलं असतं तरी मला बस झाली असते. वाटाणा थोडा जास्त झालेला तो मग मी आम्ही काढून ठेवलेला, डब्बाभरच काढलेला, बाकी यूज पूर्ण होऊन गेली, पण एकदम पोटभर अशी मिसळ सगळ्यांना झालेली. तर इकडे हळद, तिखट मीठ आणि काश्मीरी तिखट मीठ, तिखट मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्येच 2 पॅकेट मी मिसळचे टाकलेले आहेत. त्याच्याबरोबर तुम्हाला मी अंदाज सांगते मिसळचा काय काय कसा घेतलेला आहे ते. तर तुम्हाला सांगते 2 किलो कांदे होते, 1 किलो अर्धा किलो बटाटा घेतलेला, 1 किलो टोमॅटो, पुन्हा 20 रुपयाची अशी एक जोडी कोथिंबीरची होती, खोबरं होतं पाव किलो, लसूण पाव किलो, असं आम्ही थोडं थोडं घेऊन ठेवलेलं. तर हे कशाला पुन्हा जेव्हा मी बनवू तेव्हा माझं थोडं लक्षात राहण्यासाठी मी तुम्हाला सांगून ठेवते की किती किती अंदाज लागतो. आणि वाटाणे म्हणजे आम्ही तरी ते 16 एक जणं होतो, तरी पण ही मिसळ 20 एक जणांना पुरेल अशी होती. 5-6 जणांना जास्त झालेली, कारण मग आम्ही थोडं थोडं घरी पण दिलेले, पण 20 जणांना हा परफेक्ट अंदाज आहे. तर थोडी रस्स्यावाली आम्ही केलेली, कारण मिसळ आपण फरसाण टाकतो त्यामुळे थोडा रस्सा जास्त असेल तर चांगली आहे. इथं मी गरम मसाला वापरलेला आहे. त्यानंतरला वाटण मी तयार करून ठेवलेलं दुपारीच. तिकडे तुम्ही पाहू शकता एक डब्बाभर वाटण झालेलं. याच्यामध्ये पण मी पाव किलो खोबरा घेतलेला, हां पाव किलो खोबरा मी सगळा घेतलेला. थोडीशी आपली लसूण आणि कांदा, अर्धा एक किलो कांदा, अर्धा किलो कांदा होता बरोबर, अर्धापेक्षा जास्त होता कांदा. तर तेवढ्याचं वाटण होतं ते पूर्ण लागलेलं, सगळं संपवलेलं मी. पण इकडे तुम्ही पाहू शकता मी चांगलं शिजलं वाटण शिजलं. मसाला
ती कच्चे शिजतील ती.
हो कच्चे मग काय आपण उकळवायचा आधी वाटण चांगला मेन मसाला जास्त म्हणून बटाटे नाही करायला घेतली, कारण ती नाही खाऊ, सगळं रसा रसाच खाऊन हे करतात म्हणून.
ही लोक कसं मेन आणि रस्त्यात जास्त लागतो.
हो
वाटाणे पण मला वाटतात एवढे जास्त होतील.
हो म्हणून आपण बघूया थोडं थोडं.
आधी हे वगळ ना.
हो
आधी
नाही लागला की घ्या, जास्त होईल फरसाण.
हॅलो, ऐका ऐका, काय घेऊन येऊ नका, फक्त ते हे घेऊन या, दूध ग्लास.
ग्लास
नको नको, झालं वाढलं मी काढली ती सगळी.
बसा वाढून घेतो आपण.
सगळ्या वेगळाच
हे बघ कसला शॉट आला.
गरम.
तर इकडे आज नवीन वर्षाची नवीन सुरुवात. तर आम्ही सकाळीच लेट झालेलं थोडं, पण सकाळी आम्ही उठलेलो, तन्वीच्या शाळेत जायचं होतं. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. I know की नवीन वर्ष अजून आपलं मराठी माणसाचं सुरू नाही झालं आहे, पण कॅलेंडरप्रमाणे आपल्याला जावं लागतं. त्यामुळे हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्ही पाहू शकता किती सुंदर होता. आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अजून आपले व्हिडिओ पुढे येत राहतील. तर स्टे ट्यून राहा. Take care, bye bye.